नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राज्यामध्ये पूर्ण बहुमतात असलेल्या सरकारच्या विरोधात आंदोलन उभं राहिलंय. हे आंदोलन शक्तीपीठ महामार्गाच्या मुद्द्यावर आहे. मात्र हा मुद्दा एकदम आणि अचानक समोर आलेला नाही. हा मुद्दा हळूहळू तापवला जातोय. विधानसभा निवडणुकीच्या आधी सुद्धा निवडणुकीच्या तोंडावर हा मुद्दा तापवला गेला आणि सरकारला नरम भूमिका घ्यायला भाग पाडलं गेलं. त्यानंतर अपेक्षा होती की हे सरकार सत्तेत येणारच नाही, पण विरोधकांच्या या अपेक्षेवर पाणी पडलं आणि महायुतीचं सरकार पूर्ण बहुमतानं सत्तेत आलं आणि त्यांनी शक्तीपीठ महामार्ग राबवायला घेतला. आणि त्याविरोधात जेव्हा जेव्हा अधिवेशन असतं किंवा खास करून सरकारचे महत्त्वाचे कार्यक्रम असतात तेव्हा शक्तीपीठ महामार्गाचं आंदोलन पेटलेलं दिसतं. आताही तेच होत आहे. म्हणूनच प्रश्न आहे, शक्तीपीठच्या आंदोलनाच्या मागे कोणाचं डोकं आहे? आत्ताच्या घडीला शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातल्या संघर्षाला निमित्त मिळालंय ते पश्चिम महाराष्ट्रातल्या सुपीक जमिनीवर असलेला सरकारी कब्जा. या सुपीक जमिनीवर महामार्गाच्या निमित्तानं सरकारी कब्जा होणार आहे आणि हेच टाळण्याच्यासाठी राज्यभरामध्ये आंदोलन सुरू झालंय. त्याची दृश्य आता आपल्या समोर येतील. शक्तीपीठ आंदोलनाच्या निमित्तानं अनेक ठिकाणी विविध प्रकारे आंदोलनं होताना दिसतायत. ही भूमिका संपूर्णपणे ज्या पद्धतीनं मांडली जातीये तीही लक्षात घ्यायला हवी. शक्तीपीठ महामार्ग हा गोव्याहून नागपूरपर्यंत जाणार आहे. म्हणजे तसं पाहायला गेलं तर तो दोन राज्यांचा संयुक्त प्रकल्प आहे. सिंधुदुर्गाहून सुरू झालेला हा प्रकल्प सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर इथपर्यंत पश्चिम महाराष्ट्राशी निगडीत आहे. पण त्यापुढे तो धाराशिव, परभणी, लातूर, नांदेड, बीड, हिंगोली इथपर्यंत मराठवाड्याशी निगडीत आहे. या संपूर्ण प्रवासाच्या नंतर हा महामार्ग पुढे वर्धा आणि नागपूर या दोन टप्प्यांना स्पर्श करण्याच्यासाठी यवतमाळकडे वळतोय. महामार्गाकडे अत्यंत लक्ष दिल्यानंतर आपल्याला पटकन जाणवेल की कोल्हापूर आणि सोलापूर दरम्यानचा जो पट्टा आहे तो मुख्यत्वे बागायती पट्टा आहे. या बागायती पट्ट्यामधून जाणारा महामार्ग हा निश्चितच आत्ताच्या घडीला सर्वाधिक आंदोलनांचं केंद्र बनलेलं आहे.
बागायती पट्टे नकोत असा तर्क इथे घेतला जातोय. शक्तीपीठ महामार्गाच्यासाठी 86,000 कोटी रुपयांचा खर्चही का केला जातोय असा प्रश्न आंदोलक विचारतायत. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, लातूर इथल्याही काही टप्प्यांमध्ये आंदोलनं उभी केली जात आहेत. धाराशिव, परभणी, बीड, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग इथून जाणारा हा महामार्ग सुपीक जमिनी उद्ध्वस्त करण्याचा तर्क देत पुढे जातो आहे.
शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा यासाठी आजचं आंदोलन होतं. याआधी आंदोलनात आम्ही भाग घेतलेला आहे आणि आमच्या सरकारला इशारा आहे की आम्ही या शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही.
इथून मागेही पुराचा धोका होता, आता हा शक्तीपीठ महामार्ग झाला तर आणखीन पुराचा धोका वाढेल, त्यामुळे आम्हाला शक्तीपीठ महामार्ग होऊ द्यायचा नाहीये.
आमची बागायती पिकाऊ जमिनी आहेत, त्या कवडी मुलांना सरकार घ्यायला लागले. आम्ही त्याला विरोध करणार, आम्ही देणारच नाही आमच्या जमिनी, काही पण होऊ दे. आम्ही आंदोलन करत राहणार जोपर्यंत शक्तीपीठ महामार्ग बंद होत नाही तोपर्यंत आमचा विरोधच राहणार. त्याला जोर जबरदस्ती केली तरी आम्ही आमच्या जमिनी सरकारला देणार नाही.
शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातलं आंदोलन पश्चिम महाराष्ट्रात प्रामुख्यानं होतंय आणि म्हणून पश्चिम महाराष्ट्र हा या आंदोलनाच्या निमित्तानं असलेला केंद्रबिंदू आहे. पण त्या पलीकडे मराठवाड्यातही आंदोलन पसरतंय, किंबहुना ते पसरवलं जातं आहे. हिंगोली, परभणी, सांगली, त्याचबरोबर आपल्याला बीड, नांदेड, कोल्हापूर इथं होणाऱ्या आंदोलनांच्या निमित्तानं काय घडलं ते या दृश्यांमध्ये एका झटक्यात लक्षात येऊ शकतं.
शक्तीपीठ महामार्गाला वेळोवेळी शेतकऱ्यांनी विरोध केला आहे, परंतु हा विरोध करण्यासाठी महाविकास आघाडीचं मोलाचं सहकार्य मिळालं आहे. महाविकास आघाडीमध्ये असणारे शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी असतील, काँग्रेसचे नेते सतेज पाटील असतील, त्याचबरोबर आता असणारे शेतकऱ्यांच्यावर असणारे छोटे मोठे पक्ष या विरोधाला एकत्र आले. महाविकास आघाडीनं लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल या दोन्ही निवडणुकामध्ये शेतकऱ्यांना हाताशी पकडून हा एक कळीचा मुद्दा शक्तीपीठ महामार्ग विरोधाला केला, परंतु शक्तीपीठ महामार्ग हा आता होणारच अशी भूमिका सत्ताधाऱ्यांची दिसते. हा सगळ्यात मोठा मुद्दा असला शेतकऱ्यांना हाताशी पकडून महाविकास आघाडीनं आपला विरोध हा कायम ठेवलेला आहे. कोल्हापुरातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गामध्ये कागल तालुक्यात सगळ्यात जास्त शेती जाते. यामध्ये असणारे आमदार हसन मुश्रीफ यांनी निवडणुकीच्या कालावधीमध्ये एक GR दाखवत सगळ्यांना मी ह्या शक्तीपीठ महामार्ग रद्द करतोय आणि कोणत्याही परिस्थितीत हा रद्द होणार असं सांगितलं होतं, परंतु गेल्या काही दिवसापासून शक्तीपीठ महामार्गाचं कामकाज पुन्हा एकदा चालू झालं आहे. त्यामुळे शेतकरी हे महाविकास आघाडीच्या बरोबर राहतात की सत्ताधाऱ्यांच्या बरोबर राहतात हे पाहणं गरजेचं आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.
शक्तीपीठ महामार्ग हा नावाप्रमाणे हिंदू धर्मस्थळांना जोडणारा महामार्ग आहे असा तर्क दिला जातोय. या निमित्तानं सत्तेत असणारे सत्तेत नसणारेही बोलतायत. कोणती धर्मस्थळं जोडली जातील तर माहूर, अंबेजोगाई, तुळजापूर, औंढा नागनाथ, कोल्हापूर, परळी वैजनाथ, त्यानंतर पंढरपूर, गाणगापूर, करंजा, नरसोबाची वाडी, अक्कलकोट, औदुंबर. याच्याच जोडीला पुढच्या टप्प्यामध्ये कणेरी, आदमापूर, पट्टणकोडोली, सिद्धरामेश्वर आणि पत्रादेवी. अशा प्रकारे या हिंदू धर्मस्थळांना जोडणाऱ्या महामार्गाला पुढे नेण्याच्यासाठी प्रयत्न महायुती सरकारनं केले खरे, पण महायुतीतून या प्रकरणाला विरोध सुरू झाला. या महामार्गाला सत्तेतून विरोध झाला आणि सत्तेत नसलेल्या विरोधकांनाही आयती संधी मिळाली.
शक्तीपीठ मार्गाबद्दल एका बाजूला राज्य शासनाच्या वतीनं समृद्धी मार्गानंतर सातत्यानं प्रयत्न चाललेले आहेत, तर त्या प्रयत्नांच्या पाठीमागे सरकारची भूमिका एका बाजूला विकासाकडे दळणवळणाशिवाय विकास होत नाही हीच कल्पना, परंतु दुसऱ्या बाजूला कोल्हापुरातल्या आमच्या शेतकऱ्यांची जी काही व्यथा आहे ती आम्ही मांडली आणि ही व्यथा मांडत असताना एका बाजूला विकास व्हायला पाहिजे, पण विकास होत असताना शेतकऱ्यांची सुद्धा बाजू समजून घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे, अशा पद्धतीची भावना आम्ही.
शक्तीपीठ महामार्ग हा मुख्यमंत्री अनेक वेळा सांगितलेला आहे की शक्तीपीठ मार्ग आम्ही करणार आहोत किंवा आम्ही लादणार नाही. त्यामुळं ज्या लोकांच्या तक्रारी असतील किंवा ज्यांच्या याच्याबद्दल तीव्र विरोध असेल ते सोडून ते शक्तीपीठ मार्ग करण्याचा मनोदय अनेक वेळा मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवलेला आहे.
शक्तीपीठच्या विरोधातला प्रमुख चेहरा आत्ता तरी राजू शेट्टी आहेत. राजू शेट्टी सध्या तसं पाहायला गेलं तर रिकामे आहेत. त्यांना राजकीय अस्तित्व टिकवायचं आहे. राजू शेट्टी यांचा संघर्ष हा त्याचसाठी होतोय का, हाही प्रश्न आहेच. आणि म्हणूनच राजू शेट्टींना कुणी पुढं करून हे आंदोलन तर नाही ना चालवत, हाही प्रश्न उपस्थित राहतो.
अनेक ठिकाणी या आंदोलनाच्या ठिकाणी शेतकऱ्यांनी येऊ नये या ठिकाणासाठी पोलिसांनीच त्यांना अडवलेलं आहे. मला इथं यायला उशीर झाला, कारण मला बऱ्याच ठिकाणी मला अडलेल्या शेतकऱ्यांना सोडवण्यासाठी थांबावं लागलं. मी पोलिसांना एवढंच सांगितलं, एकतर एका ठिकाणी आम्ही आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. तुम्ही जर का अशा पद्धतीनं आंदोलनाच्या ठिकाणी यायला शेतकऱ्यांना अडथळा आणणार असाल तर ज्या ठिकाणी तुम्ही अडवलेलं आहे त्याच ठिकाणी रस्ता रोको सुरू होईल आणि संपूर्ण जिल्हाभर पसरलेलं हे आंदोलन कव्हर करण्याएवढं पोलीस बळ तुमच्याकडे नाही याचंही भान ठेवा.
राजू शेट्टी प्रामुख्यानं संपूर्ण महामार्ग हा सुपीक जमीन अडवणारा, त्याचबरोबर पुराला आमंत्रण देणारा आहे असं सांगतात. पण राज्य सरकारच्यासाठी महामार्ग आणि विकास असं एक समीकरण महत्त्वाचं ठरतं. या निमित्तानं आपण काही भागांची तुलना करणार आहोत आणि या तुलनेतून आम्ही आपल्याला महाराष्ट्र आणि जागतिक पातळीवरची रचना समजवायचा प्रयत्न करतोय. आपल्या समोर आत्ताच्या घडीला महाराष्ट्र आणि जपान याची तुलना आहे. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे 3,77,975 चौरस किलोमीटर, तर जपानचं क्षेत्रफळ आहे 3,07,713 चौरस किलोमीटर. आता आपण या दोन्ही ठिकाणचे एक्सप्रेसवे पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये 990 किलोमीटरचा सुमारे एक्सप्रेसवे आहे, ज्यातला सगळ्यात प्रमुख मार्ग हा आत्ताच्या घडीला MUMBAI नागपूर म्हणून गणला गेलेला समृद्धी महामार्ग आहे आणि दुसरा आहे तो जवळपास 90-95 किलोमीटरचा महाराष्ट्रातला पहिला एक्सप्रेसवे म्हणजे MUMBAI PUNE महामार्ग. याच्या तुलनेमध्ये जपानमध्ये एक्सप्रेसवे महामार्गांची किलोमीटरमधली संख्या आहे 79,800 किलोमीटर. फक्त जपानची तुलना नाही करायची आहे, यापुढे आता आपण दक्षिण कोरियाची तुलना करू. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे 3,77,975 चौरस किलोमीटर. दक्षिण कोरियाचं क्षेत्रफळ किती आहे ते पहा, ते आहे 1,00,363 चौरस किलोमीटर. आणि याच्या तुलनेमध्ये किती प्रकारचे एक्सप्रेसवे कुठे आहेत तेही आता आपण जाणून घेऊयात. आपण आता महाराष्ट्रातले एक्सप्रेसवे जर जाणून घेतले तर मगाशी म्हटल्याप्रमाणे ते 990 किलोमीटरच्या आसपास भरतात. दक्षिण कोरियातील एक्सप्रेसवे महामार्ग हे आहे 4973 किलोमीटर. आणि अशा स्थितीमध्ये एक्सप्रेसवे हे फक्त आणि फक्त विकासाच्या साठीच गरजेचे आहेत असा तर्क राज्य सरकार देत आहे.
शासनाला शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे, मात्र त्याच वेळी तो लादायचा नाहीये. मागच्या मुख्यमंत्र्यांनी आणि आताच्या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही हा लादणार नाहीये. त्यामुळे आमची चर्चा सुरू आहे आणि चर्चेचं फलित असं आहे, माननीय बंटी पाटील साहेब, माननीय मुश्रीफ साहेबांच्या उपस्थितीत आम्ही कोल्हापूरच्या एअरपोर्टला पोचलो तेव्हा शेकडो शेतकरी 3 तास माझी वाट पाहत बसले होते.
त्यांनी 1000 शेतकऱ्यांचं कोल्हापूर जिल्ह्यातल्या मला निवेदन दिलं आणि त्यांनी मला आव्हान दिलं आहे की यातली एकही सही खोटी असेल तर आमच्यावर कारवाई करा. आणि त्यात त्यांनी सांगितलं की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवाय, आम्ही त्याच्याकरता जागा द्यायला तयार आहोत आणि आपण हा रद्द करू नका.
महाराष्ट्र एवढ्याच देशामध्ये हजारो किलोमीटरचे एक्सप्रेस वे मार्ग उपलब्ध आहेत आणि एक्सप्रेस वेच्या बांधकामामध्ये महाराष्ट्र मात्र मागे पडलेला दिसतोय. अधिक भक्कम रस्ते म्हणजे अधिक वेगवान विकास अशा प्रकारची एक नवी विकासाची संकल्पना, व्याख्या मांडली जाते.
त्या ठिकाणी 300-350 शेतकरी यांनी मला घेराव घातला आणि सह्यांचे पत्र दिले आणि त्यांनी सांगितलं आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवाय. त्यांनी सांगितलं आम्ही खरे शेतकरी आहोत आणि तुम्ही आमच्या सह्या व्हेरीफाय करा, आमच्या नावाने शेती आहे की नाही व्हेरीफाय करा. ठीक आहे, काही लोकांचा त्या ठिकाणी विरोध असू शकतो, त्यांच्याशी संवाद आम्ही करू. कालच उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की आम्हाला संवादाने हे करायचंय, आम्ही संवाद करू, पण राजकीय विरोध जे करतील त्यांना मात्र आम्ही बधणार नाही.
एका बाजूला आंदोलनाचं समर्थन आहे, दुसऱ्या बाजूला महामार्गाचं समर्थन आहे. आता जे कोणी महामार्गाचं समर्थन करतायत त्यांनी खुल्या दिलानं राज्य सरकारच्या भूमिकेच्या बद्दलची त्यांची समर्थनातली भूमिका मांडायला हवी, पण तसं होत नाही आणि म्हणूनच शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातलं आंदोलन सर्वाधिक चर्चेत राहतं. या आंदोलनातला एक आणखी चेहरा आहे तो सतेज पाटील यांचा. या आंदोलनामध्ये काँग्रेस आपल्या अस्तित्वाच्या साठीची वाट शोधते आहे. शक्तीपीठ महामार्गाचा संघर्ष काँग्रेससाठी सुद्धा गरजेचा आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला वाट सापडत नाहीये.
आम्ही काल एक VC 12 जिल्ह्याची घेतली आणि त्या 12 जिल्ह्यांमध्ये असं ठरलं की 1 तारखेला रस्ता रोको, नॅशनल हायवे रस्ता रोको करायचा निर्णय घेतला. गरज नसलेला शक्तीपीठ म्हणजे गरज नाही आहे या शक्तीपीठ रस्त्याची, त्याच्याऐवजी हे सगळे 50-60 हजार कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला दिले तर बरं होईल. म्हणजे किमान निदान शेतकऱ्याची कर्जमाफी तरी त्यात 2 वेळा होईल.
दोन वेळा होईल, दोन वेळा.
लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून आम्ही या आंदोलनामध्ये आहोत. या 12 जिल्ह्यातल्या लोकांना हा शक्तीपीठ महामार्ग नको आहे, कारण की एक्झिस्टिंग रोड असताना या नव्या रस्त्याची गरज काय असा प्रश्न या 12 जिल्ह्यातल्या लोकांना. आणि म्हणून आमची सरकारला विनंती, आम्ही सातत्यानं विरोध करतोय, आम्ही विकासाच्या उलटे नाही आहोत, परंतु हा गरज नसलेला विकास महाराष्ट्राला नको आहे. त्यामुळे सरकारनं पुन्हा एकदा फेर विचार या महामार्गाचा करावा. कोल्हापूर सांगलीमध्ये पुराचा प्रचंड धोका या महामार्गातून होणार आहे.
विशेष म्हणजे या दोघांच्याही पलीकडे तिसरी अदृश्य शक्ती या संपूर्ण आंदोलनाला चालवताना लक्षात येऊ शकते आणि ती आहे डाव्यांची ताकद. राज्यामध्ये कम्युनिस्टांची मोर्चे बांधणी या निमित्तानं सुरू आहे आणि आत्ताच्या घडीला तरी कम्युनिस्टांना दोन नेते सापडले आहेत, राजू शेट्टी आणि सतेज पाटील. महाराष्ट्र सरकारच्या विरोधात वातावरण निर्मिती करणे ही तर डाव्यांची मोर्चे बांधणी आहेच. त्यांना राज्यामध्ये शेतकरी आणि कष्टकरी यांचं संघटन मजबूत करायचं आहे आणि म्हणूनच सरकारच्या विरोधात आंदोलन पेटतं ठेवणं हा त्यांचा आत्ताचा अजेंडा आहे. याच्याही पलीकडे जाऊन प्रसंगी राज्यामध्ये अराजक माजवायला सुद्धा मागे पुढे पाहिलं जाणार नाही, हे वेगळं सांगायला नको. विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.